नको आता लय उशीर झाला. हाय, तर चला, परत येणं होतंय नाही होतंय म्हणलं आता व्हिडिओ काढून जावा एक शेवटचा का होईना, म्हणजे कसं घरी जायच्या आधी जा गेलो आलो.
हा मग काय, हा अंधार पडताना आलो घरी आता मस्त पैकी. आणि असं गोल फिरवा कसं दिसतंय बघा संध्याकाळचं मस्त वातावरण, दिवस मावळाय, सायंकाळची वेळ झाली.
वातावरण, गार्डन, <laughs> वांगी वांगी पण चालवलं आम्ही. आणि इकडं फार्म हाऊस, फार्म हाऊस तर लयच पटलं आमच्या पुढारी भाऊचं.
आवाज बघ की आवाज.
होय, फार्म हाऊस तर लयच पटलं पुढारी भाऊचं.
हा मग
<laughs>
काय माहिती आता, जा व्यवस्थित दमाने जाण गेल्यानंतर कॉल करा.
चला. हो हो करतो.
ठीक आहे.
<laughs> बहिणीची काळजी घेतली पाहिजे. होय.
हा तुम्हाला काय, तुम्हाला
<laughs>
आम्हाला काय होता वा, हाय की आता काय सांगावा, विचारायचंच काम नाही बाबा.
तुम्हाला तुमच्या भावाची काळजी नाही, पण मला तर आहे ना माझ्या बहिणीची. तो पोरगी खेळायला लागली.
चला असू द्या, पोरगी ज्ञानोपाशी गेली, खेळायला लागली कुत्र्यांसोबत ह्यांच्यासोबत. पण म्हणलं हो डॉग डॉग,
चला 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 चला.
तर म्हणलं काढा एक व्हिडिओ, कसं परत ना सारखं सारखं नाही नाही ना होत. चला चला तर जातो. इकडं अण्णा आलाय आमचा बाळ, काय म्हणतो?
काय नाही, नको राहले आता परत यायचं एखाद्या दिवशी
चल तिकडं गुजूबावीला. शाळा भरली आता, ये एखाद्या वेळेस. आता सुट्टी काय डायरेक्ट दिवाळीचीच, पण मध्ये आधी येऊन जा.
सुट्टी असल्या
होय अण्णा आमचा येतच नाही आमच्या इकडं. होय अण्णा,
येतो की पण चान्स यायचा कुठं विषय भेटला अण्णा आता अण्णा शाळेत
हा
येतो की पण परत ना मी.
कुठं गावातच शाळेत जात असेल.
पण नववीला गेला ना, शाळा बुडवून देत नाहीत आता.
हो नववीला गेले. आणि पोरं नाही तीच बरं का शाळा बुडवा जाते शाळेत चिटकून, हुशार आहे ती ज्ञानेश्वरी बाळ हुशार आहे. त्यांना पोरगी काय सूड वाटा नाही आणि पोरगी काय त्यांच्याकडे याय नाही. इकडे आहे तर आत्या आल्या ते.
गाड्या लय वाटते.
हा चला हो तर काय जातो आता. हो
बर बर बर, चालली बाय लेक माझी, चिट्या बी आहे ना घरी.
<laughs> नाही आता लय उशीर झाला, गुरु आहे ते घरी, गुरांना पाणी ही दावाय, कोणच नाही ना घरी.
मी राहत होते तर ह्या मला बी राहून द्यायना.
तुम्ही राखी मग रामू का मला इथंच?
ना नाही घरी राहत होते आपण, म्हणलं नको सगळी जाव. बाळ राहू का मी?
जा नाही असू द्या, तुम्हाला कशा निमित्ताने जाया मिळतं.
राहू का? राहू तिथं चालली. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. म्हणलं काढा एकदा जाता व्हिडिओ.
लगेच असले अण्णा दिसलो भैया.
हो अण्णा दाजीन ती सेम टू सेम आहे या. होय
थांब की चिवेला का लगेच
हो.
अण्णा दाजीन ती सेम टू सेम आहे. असू द्या, बाय सगळ्यांना.
भैया हे दमाई भैया हो का आपला दादा कुठे गेला?